भीक मागणाऱ्या किंवा काम करणाऱ्या बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं गरजेचं आहे. लहान मुलांना कामाला ठेवल्याचं आढळल्यास पोलीस प्रशासनानं कडक कारवाई करावी. बालकांना संरक्षण देण्याची जबाबदारी सर्वच घटकांची असल्याचा सूर बालस्नेही कार्यशाळेत उमटला. पोलीस मुख्यालयातील अलंकार हॉलमध्ये ही कार्यशाळा झाली. अवनी सामाजिक संस्था आणि Kolhapur जिल्हा पोलीस दल आणि बालकामगार बाल भिक्षेकरी मुक्तता पुनर्वसन प्रकल्पाच्या वतीनं Kolhapur आत बालस्नेही संवाद कार्यशाळा झाली. अवनी संस्थेचे शिवकिरण पेटकर यांनी या कार्यशाळेचा उद्देश विशद केला. तसंच बालकल्याण आणि पोलीस दलाची जबाबदारी, बालकांचे अधिकार याबाबत माहिती दिली. महेंद्र कांबळे यांनी बालकांचे अधिकार जपण्यासाठी विविध सामाजिक संस्थांच्या समन्वयानं पोलीस यंत्रणेनं जागरूकपणे काम करावं अशी अपेक्षा व्यक्त केली. Kolhapur शहरात मोठ्या संख्येनं भाविक येतात. अशावेळी काही टोळ्यांकडून भीक मागण्यासाठी लहान मुलांचा वापर केला जातो. पोलीस प्रशासनानं त्यावर कठोर कारवाई करावी, तसंच बालकामगार प्रथा मोडून काढण्यासाठी पोलीस दलानं धडक मोहीम सुरू करावी अशी अपेक्षा अनुराधा भोसले यांनी व्यक्त केली. सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी बालकामगारांबद्दलचे कायदे, त्या संदर्भातील कारवाई याविषयी सविस्तर माहिती दिली. या उपक्रमात Kolhapur जिल्ह्यातील 33 पोलीस ठाण्यातील बालस्नेही अधिकारी आणि अंमलदार तसंच महिला बालविकास विभागाचे कर्मचारी, अवनी संस्थेचे स्वयंसेवक यांचा सहभाग होता.